Good afternoon everybody. How are you? Very fine. Very good. बघा, मागच्या पाठात आपण प्रतापगडावरील पराक्रम या पाठाची माहिती घेतली, बरोबर आहे ना? आज आपण शर्तीने खिंड लढवली या पाठाची माहिती घेणार आहोत. मी सौ वृषाली अरुण घोरपडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुभाषनगर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज आपणास शर्तीने खिंड लढवली या पाठाची माहिती देणार आहे. आपण शिवाजी महाराजांच्या चरित्रातले विविध प्रसंग पाहिलेले आहेत आणि अशा स्फूर्तिदायक प्रसंगांनी आपल्या मनात नवचैतन्य निर्माण होते. तर चला मग आज आपण हा पाठ पीपीटी द्वारे पाहूया. इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग दोन. इयत्ता चौथी, परिसर अभ्यास. घटक शर्थीने खिंड लढवली, उपघटक पावनखिंड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वामधील विविध स्फूर्तिदायक घटना सांगता येतात. बघा हा, मागच्या पाठात अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडाला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला. त्याला अन्न पाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धी जोहर या सरदाराला पाठवले. बघा बरं या चित्रात फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला. फाजल खानही बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी निघालेला दिसत आहे. पन्हाळगडाचा वेढा. सिद्धी जोहर शूर पण क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. शिवरायांना त्याने गडात कोंडले. पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते. पावसाळा सुरू झाला की सिद्धी जोहर वेढा उठवील असे शिवरायांना वाटले, पण त्याने वेढा अधिकच कडक केला.
गडावरची शिदोरी संपत आली. आता काय करावे, शक्तीचे काम नाही, तेव्हा युक्तीनेच काम केले पाहिजे असं शिवरायांनी ठरवलं. मग काय, लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धी जोहरला पाठवला. तो खुश झाला, त्यानं ते कबूल केले. वेढाच्या निमित्तानं सिद्धीचे सैनिक खूप कंटाळले होते बरं का. शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना खूप आनंद झाला. खाणे पिणे, गाणे बजावणे व हुक्का पाणी यात ते दंग होऊन गेले. पहा बरं, शिवाजी महाराज आपणहूनच आपल्या ताब्यात येतो आहे हे पाहून या लोकांना किती आनंद झालेला आहे. किती बघा या चित्रात दिसत आहे तुम्हाला की किती ते गाणे बजवण्यात मग्न झालेले आहेत. आणि हेच तर शिवाजी महाराजांना हवं होतं. बघा, शिवरायांनी युक्ती केली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्यानं ती पकडली जाणार आणि शिवाजी महाराज पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार. एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी शिवरायांनी एक युक्ती केली. पण मग शिवरायांनी काय केले पहा बरं, या चित्रात दिसत आहेत शिवाजी महाराज आणि शेजारी कोण बरं दिसत आहे, तर शेजारी हा जो आहे की नाही, हा मुलगा सेम शिवाजी महाराजांसारखा दिसत आहे. तर हा आहे शिवा काशीद. कोण बरं हा शिवा काशीद? बघा, हा खूप शूर सेवक होता आणि हा शिवाजी महाराजांचं केशभूषा करणारा तो सेवक होता. तो मोठा धाडसी आणि चतुर होता आणि शिवाजी महाराजांसारखीच उंची, दिसायला देखणा, तडफदार याचं व्यक्तिमत्व होतं. आणि मग या योजनेसाठी हा तरुण तयार झाला बरं का. आणि त्यानं त्याला माहिती होतं बरं का की आपण ही जी शिवाजी महाराजांची भूमिका करणार आहोत त्यात आपल्याला प्राणाचे बलिदान द्यावे लागणार आहे. पण स्वराज्यासाठी या सर्व सैनिकांनी, आपल्या सेवकांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान केले, म्हणून तर शिवाजी महाराज मराठ्यांचं साम्राज्य उभं करू शकले. ठरल्याप्रमाणे शिवाजी या शिवाकाशीची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. धो धो पाऊस पडत होता, तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते बरं का.
त्यांनी ही पालखी पकडली. शिवाजी राजाच पकडला, शिवा पकडला, शिवा पकडला असं समजून त्यांनी ती पालखी सिद्धी जोहरच्या छावणीत नेली. अगदी वाजत गाजत तिथं जल्लोष सुरू झाला. दरम्यान याच दरम्यान काय झालं, शिवाजी महाराजांनी युक्तीप्रमाणे ते दुसऱ्या अवघड वाटेनं गडाबाहेर पडले. सोबत बाजीप्रभू देशपांडे व त्यांचे निवडक सैनिक होते. सोबत बांदल देशमुख यांची फौजही होती. बघा बरं, शिवाजी महाराजांच्या बरोबर कोण कोण बाहेर पडलं अवघड वाटेनं? बाजीप्रभू देशपांडे आणि निवडक सैनिक आणि सोबत बांदल देशमुख यांची फौजही. एवढे जण तिथून बाहेर पडले. इकडे थोड्या वेळाने शिवा काशीद हा खरोखर शिवाजी नसून तो एक शिवाजी महाराजांचा सेवक आहे हे सिद्धीच्या लक्षात आलं. शिवा काशीदचा डाव उघडकीस आला तेव्हा सिद्धीने संतापून त्याला तात्काळ ठार केले. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले आणि तो अमर झाला. म्हणूनच एक म्हण रूढ झालीये, होता शिवा म्हणून वाचला शिवाच. शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्धी चवताळून गेला. त्याला खूप राग आला. त्यानं सिद्धी मसूदला शिवरायांचा पाठलाग करण्यास पाठवले. कोणाला पाठवले? सिद्धी मसूदला. दिवस उजाडल्यावर पाठलाग सुरू झाला होता बरं का. पाठलाग चालू झाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठले. शिवरायांनी कशी बशी घोडखिंड ओलांडली. बघा, शिवराय पुढे, पाठीमागं सिद्धी मसूदचा फौजफाटा शिवरायांचा पाठलाग करत होता आणि कशी बशी त्यांनी घोडखिंड ओलांडली. बघा, हा पांढर पांढरपाणी ओढा, पुढे शिवाजी महाराजांची फौज आहे, मागे सिद्धी मसूदची फौज आहे. आणि मग बाजीप्रभूंचा बाणेदारपणा आता आपल्याला बघायचा आहे बर का. चवताळलेल्या सिद्धीचं सैनिक जोरानं खिंडीकडे दौडत येत होतं. शिवरायांना वाटलं आता विशाळगड गाठणे कठीण आहे.
ते बाजीप्रभूला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे, पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर, आता विशाळगड हाती लागत नाही, चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या लक्षात आलं की वेळ आणीबाणीची आहे, कारण पुढील वाट चढणीची आहे, म्हणजे किल्ला गड चढायचा आहे पुढे, आणि तो तर पटपट चढून होत नाही, मागे शत्रू आहे, तोही जोरात आपल्या पाठीमागे लागलेला आहे, त्यामुळे आता विशाळगड हाती लागत नाही, चला आपण सर्वजण फिरून शत्रूला तोंड देऊया. शिवरायांच्या मनातली घालमेल बाजीप्रभूने ओळखली. खिंडीच्या रोखाने शत्रू चौताळून येत होता. शिवरायांचे जीवित धोक्यात होते, सारे स्वराज्य धोक्यात होते. बाजीप्रभूने शिवरायांना कळकळीने सांगितलं, महाराज महाराज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला, उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. महाराज महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमांची संख्या अफाट आहे, आपण थोडे आहोत, येथे आपला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका, आम्ही खिंड रोखून धरतो, गनिमाला आम्ही येथेच थोपवून धरू. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू, तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजी प्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. शिवरायांच्या डोळ्यात अश्रू आले की कितीही स्वामी भक्ती ही या खिंडीत थांबून या गनिमांच्या अफाट सैन्याशी ही लढत देणार आहेत आणि राजा वाचला पाहिजे म्हणून हे सर्वजण करत आहेत. बाजीसारखा मोहरा हिरेला घालणे त्याच्या जीवावर आले होते, पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते आणि स्वराज्य होते ते आपणा सर्वांचे होते. त्यांनी मन आवरले म्हणाले, आम्ही गडावर जातो, तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या. बघा, शिवरायांचंही आपल्या सेवकांवर किती प्रेम होतं. ते म्हणाले, आम्ही गडावर जातो, तिथं पोहोचताच तुम्हाला निशाणी म्हणून तोफांचे आवाज ऐकू येतील आणि मग तुम्ही ताबडतोब ही खिंड सोडा आणि निघून या. बघा, बाजी प्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. आपल्या निवडक सैन्यांसह बाजीप्रभू विशाळगडाकडे निघाले. बघा, शिवराय पुढे, त्यांचं सैनिक मागे.
बाजीने शत्रूला रोखले. बाजी प्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. बाजीनं शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लावून मजरा केला. मग त्यांनी आपल्या हातात समशेर घेतली. तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्यानं मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगड गोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले. नेहमी लक्षात घ्या, बघा, स्वराज्य उभारलं शिवाजी महाराजांनी, पण ते गनिमी कावा ही युद्धनीती वापरून, कारण गनिमांसारखे आपल्याकडे भरपूर सैन्य नव्हते. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार झाली. इतक्यात शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडी खाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दानो हुशार, जीव गेला तरी जागा सोडू नका, गनिमांना खिंड चढू देऊ नका. बाजी प्रभू आणि त्याचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठाकले. खिंडीतील वाट बिकट व नागमोडी होती. एका वेळी तीन चार माणसे कशी बशी वर चढू शकत. बघा, खिंड म्हणजे काय, तर दोन डोंगराच्या मध्ये असणारी नागमोटी नागमोडी वळणाची छोटीशी वाट, छोटासा रस्ता, आणि त्यातून फक्त तीन चार माणसंच वर येणार येऊ शकत होती. तिकडं शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना दीड दोन तास हवे होते. तेवढा वेळ बाजीनं खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचं काम फत्ते होणार होतं. बघा, इकडे घोडखिंडीत शर्तीची झुंजाझुंज चालू होती. सिद्धी मसूद चिडला होता. त्याची फौज शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. शत्रूकडे खूप सैनिक होतं आणि त्यांच्या पहिली तुकडी, दुसरी तुकडी, तिसरी तुकडी अशा तुकड्या होत्या. आणि मग शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. पण खिंडीतून किती माणसं आत येऊ शकत होती? तीन ते चारच. मावळ्यांनी मग या शत्रूवर काय केलं? तुफान दगडांचा वर्षाव सुरू केला. दगड धुंड्यांचा मारा करण्यात आपले मावळे पटाईत होते. त्यांनी सरा सराईतपणे हाणामारी सुरू केली. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले, कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहरम झाली. म्हणजे पहिली तुकडी नामोहरम झाली, कंटाळली, मागे हटली.
या पहिल्या तुकडीत मराठ्यांचा विजय झाला. पण पुन्हा नवी दुसरी तुकडी नेटानं खिंड चढू लागली. बाजी प्रभू ओरडला, हाणा मारा. मावळ्यांना स्फुरण चढले. हर हर महादेव, हर हर महादेव, हाणा मारा अशा गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागला. बाजी बेहोश होऊन ओरडला, शब्बास माझ्या पठ्ठ्यांनो, शब्बास. फेका आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या जोराचा मारा, शब्बास तुमची. दुसऱ्या तुकडीचा सुद्धा निकाल लागला. बघा, रणांगणात ज्यावेळेस तुमचा नेता पाठीराखा तुम्हाला शब्बासकी देतो ना, त्यावेळेस तुम्हाला लढाईला आणखी स्फुरण चढतं. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते आणि मग गडावर पोहोचण्यासाठी तर शिवरायांना दीड दोन तास हवे होते. तेवढा वेळ बाजी खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचं काम फत्ते होणार होतं. आता इकडे बघा हा, बाजी प्रभूवर हल्ला चढवला गेलेला आहे. इकडे घोडखिंडीत शर्तीची झुंज अजून चालू होती. सिद्धी मसूद चिडला होता. त्याची तिसरी तुकडी खिंड चढू लागली. मराठ्यांनी शौर्याची शर्त केली आणि पहिल्या दोन तुकड्यांना आपण नामोहरम केलं होतं, पण ज्यावेळेस तिसरी तुकडी आली त्यावेळेस मराठ्यांनी शौर्याची शर्त केली. शत्रूने बाजी प्रभूंवर हल्ला चढवला. बाजीला चारी बाजूंनी घेरले. बाजी त्वेषानं लढू लागला. त्याने पराक्रमाची शर्त केली. बाजीच्या अंगावर अनेक वार झाले. जागोजागी जागोजागी जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्याने खिंडीचे तोंड सोडले नाही. सारा देह त्याचा रक्ताने न्हावून निघाला, पण तो मागे हटला नाही. त्याने मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिली, लढा, हाणा, मारा. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला. शत्रू हटला, शत्रू मागे फिरला. बाजी प्रभू घायाळ झाला होता, तरी तो मावळ्यांना झुंज देण्यास, चालू ठेवण्यास बजावत होता, कारण त्याचं सारं लक्ष तोफांच्या आवाजाकडे होतं. कारण शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की मी सुखरूपपणे गडावर पोहोचलो की तोफांचे आवाज होते, आणि तो तोफांचा आवाज ही निशाणी होती की राजे गडावर सुखरूप पोहोचले आहेत. ती पावनखिंड. एवढ्यात एवढ्यात तोफेचा आवाज कडाडला. तोफेचा तोफांचे आवाज धारातीर्थी कोसळलेल्या बाजीच्या कानावर पडले.
महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असं म्हणून त्या स्वामी भक्त बाजी प्रभूंनी प्राण सोड प्राण सोडला. बघा किती ही स्वामी निष्ठा. स्वामी आपले व्यवस्थित गडावर पोहोचले आहेत की नाही हे आपल्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी प्राण कंठात आणून, कानात आणून त्यांनी ते तोफेंचा तोफाचा आवाज ऐकला आणि मग आपला प्राण सोडला. ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठं दुःख झालं. ते म्हणाले, बाजी प्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले आणि बांदलांच्या लोकांनी सुद्धा युद्धाची शर्थ केली. शिवाजी महाराज गडावर सुखरूप पोहोचले होते. बाजी प्रभूंसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. बाजी प्रभू सारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामी निष्ठांच्या रक्ताने त्या स्वामी निष्ठांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली आणि म्हणूनच बाजी प्रभू देशपांडेंच्या पावन झाले रक्ताने पावन झालेल्या खिंडीला पावनखिंड असे नाव देण्यात आले आणि पावनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली. धन्य ते वीर आणि धन्य तो बाजी प्रभू. अजूनही पोवाड्यात आपण या स्वामी भक्तांनी देशासाठी स्वराज्यासाठी दिलेल्या प्राणांचे पोवाडे गात आहोत. अशा तऱ्हेने आज आपण शर्तीने खिंड लढवली हा पाठ पाहिला आहे. या पाठावरचा स्वाध्याय तुम्ही घरी सोडवायचा आहे बरं का. आवडली नाही कथा? चला तर मग भेटूया पुढच्या पाठात. धन्यवाद.